नमस्कार, आपण पाहत आहात Satyaketu news network. Gangakhed येथे महसूल विभागाच्या निर्देशानुसार राबविण्यात आलेल्या महसूल सप्ताहाचा समारोप सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या समारोप कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि अनेक मान्यवर अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गंगाखेड शहरात लेझीम, तुतारी, उंट, घोड्यांच्या मिरवणुकीने करण्यात आली. महसूल विभागाच्या कामकाजाची माहिती देणारी भव्य मिरवणूक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी, कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला, तसेच लाभार्थ्यांना आधार किट व प्रमाणपत्रांचे वाटपही करण्यात आले. प्रास्ताविकात उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर यांनी महसूल सप्ताहाच्या उपक्रमांचा आढावा घेतला, तर कार्यक्रमाचे आभार तहसीलदार कैलाश वाघमारे यांनी मानले. महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गंगाखेड, पालम आणि पूर्णा येथील महसूल यंत्रणेने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रतिनिधी प्रेम सावंत, Satyaketu news network, Gangakhed.